रेल्वेनं प्रवास करताय? 45 पैशात 10 लाखांचा विमा आपल्यासाठी असतो, पण अर्थात आपल्याला याची माहिती नसते. दैनंदिन कामासाठी रेल्वेनं प्रवास करणाऱ्यांची संख्या लाखोच्या घरात आहे आणि त्यामुळंच रेल्वेला जीवनवाहिनी म्हणतात. पण दररोज होणाऱ्या अपघातात अनेक जण जखमी होतात, गंभीर अपघातात काही जणांचे बळीही जातात. पण अपघात झाल्यास रेल्वेकडून प्रवासी विम्याच्या माध्यमातून आर्थिक मदत दिली जाते हे आपल्याला माहिती नसतं. मृत्यू झाल्यास भरपाई दिली जातेच, जखमी झाल्यावरही मदत मिळते. तर हा रेल्वे प्रवासी विमा नेमका काय आहे? तर प्रवासी विम्याची सुविधा ही केवळ रेल्वे तिकीट काढणाऱ्या प्रवाशांनाच मिळते. जेव्हा व्यक्ती तिकीट काढते तेव्हाच त्याला प्रवासी विम्याची सुविधा मिळते, पण त्यातही काही अटी आहेत. रेल्वे तिकिटाचं बुकिंग ऑनलाईन पद्धतीनंच करावं लागतं. खिडकीवर तिकीट काढल्यास ही सुविधा दिली जात नाही. जनरल डब्यात प्रवास करणाऱ्यांना ही सुविधा नाही आहे. रेल्वे प्रवासी विमा काढणं हे प्रवाशांसाठी ऐच्छिक असतं. अपघातग्रस्त व्यक्तीला भरपाई विमा कंपनीकडून दिली जाते. आता हा विमा काढायचा कसा? तर त्यासाठी तिकीट बुक करताना रेल्वे travel insurance अप्लाय हा पर्याय निवडा आणि त्यात नॉमिनीचा तपशील, मोबाईल तसंच ईमेल ID ही माहिती भरावी लागते. हा तपशील नसल्यास भरपाई मिळवण्यात अडचणी येतात. तिकिटासाठी कोणतीही श्रेणी निवडली तरी प्रीमियम पोटी आपल्याला केवळ 45 पैसे इतकंच शुल्क भरावं लागतं. तर अपघात झाल्यास किती पैसे मिळतात? पूर्णपणे अपंगत्व आलं किंवा मृत्यू झाल्यास प्रवासी विमाधारकाच्या कुटुंबियांना 10 लाखांपर्यंत मदत दिली जाते. 7.5 लाखांपर्यंत मदत आंशिक पण कायमचं अपंगत्व आल्यास दिली जाते. 2 लाखांची रक्कम ही अपघातात जखमी झाल्यास उपचार खर्चासाठी दिली जाते. तुम्हाला ही माहिती कशी वाटली? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.